नव्हतं, हा आमचा रोष होता. त्याच्यामुळं अजितदादांनी मला असं वाटतं कधीही जातीयवाचक वक्तव्य केलेलं नाही, कधीही समाजा समाजामध्ये तेढ होणारं वक्तव्य केलेलं नाही. प्रशासनातला त्यांचा गाढा पस्तीस वर्षाचा अनुभव आहे आणि एकनाथ शिंदे साहेब सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे सर्वसमावेशकाचं नेतृत्व आहे. एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा फार मोठ्या वेगानं विकास होईल.
अजित पवार यांच्याकडे पुन्हा एकदा जर अर्थ खातं आलं तर तुम्हाला चालेल?
राष्ट्रवादीमुळे
मला असं वाटतं की खाते वाटपाचा पूर्ण अधिकार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे. आता कॅबिनेट सुरू झालेली आहे, तर माझी देखील विनंती आहे की मला देखील आता कॅबिनेटला जाऊ दे.
उदय जी, जो
मुख्यमंत्र्यांचा वॉच असेल सगळ्या सगळ्या यंत्रणेवर आणि स्पेशली अजितदादांवर, कारण अर्थ मंत्रालय त्यांच्याकडे.
सगळं संपूर्ण या मुख्यमंत्र्यांचं.
एक मिनिट, वॉच ठेवण्यापेक्षा दोन परिपक्व राजकारणी होते, त्याच्यामध्ये तिसऱ्या परिपक्व राजकारण्याची महायुती झालेली आहे. त्याच्यामुळे तीनही नेते समन्वयानं काम करतील, एकामेकावर वॉच ठेवण्याचा काय प्रश्न येणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या पद्धतीनं विकासात्मक कामही महाराष्ट्रामध्ये होतील.
उदय जी आपसे जानना चाहेंगे, हिंदी में बताइए।
सर, शेवटचा प्रश्न, तुमची अर्धी भाकरी कुठेतरी राष्ट्रवादी आल्यामुळे कमी होणार आहे का वाट्याची?
तुम्ही भाकरीच्या फंदामध्ये पडू नका. भाकरीच्या सगळ्या गोष्टी या तिकडे होत्या, आमच्याकडे नव्हत्या. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमच्या भाकऱ्या तशाच तव्यावर आहेत, तुम्ही अजिबात चिंता त्याची करू नका. ज्यांना परतवायची होती ती अजितदादांनी कशी परतवायची ती दाखवून दिली.
परफेक्ट, बस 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 बस.
हे बस. हिंदी में एक अजित पवार ने उप मुख्यमंत्री पद की शपथ ली है, लेकिन क्या आप लोगों को इस बारे में जानकारी थी? क्या कुछ बताया गया था आप लोगों को? कहीं ना कहीं बहुत बड़ा इम्पैक्ट भी होगा आप लोगों के।
एकनाथ शिंदे साहब सब लोगों को साथ में लेके पॉलिटिक्स करते हैं. हम सबको जो हम कोर कमेटी वाले हैं उनको बता कि ये निर्णय एकनाथ शिंदे साहब ने लिया है और एकनाथ शिंदे साहब को विश्वास में लेके बीजेपी ने लिया है. अभी हमारा जो गठबंधन है वो शिवसेना, भाजपा और राष्ट्रवादी का महागठबंधन हो गया है.
हाँ, लेकिन एनसीपी के वजह से आप लोगों ने महाविकास आघाड़ी तोड़ी थी, तो ऐसी क्या परिस्थितियां हुई कि अब आप एनसीपी के साथ आ गए?
हमने तब भी बोला था कि नेशनल अलायंस चाहिए था और जो निधि का डिस्ट्रीब्यूशन हो रहा था उसमें समतोल नहीं था, लेकिन उसके ऊपर कंट्रोल किसका चाहिए?
हाँ हाँ हाँ
मुख्यमंत्री महोदय का चाहिए.
हाँ।
और मेरे ख्याल से तब मुख्यमंत्री महोदय का कंट्रोल नहीं था, इसलिए हमने उठाव किया.
अर्थ मंत्री को लेकर के आप लोगों की शिकायत है कि
वो पूरा अधिकार एकनाथ शिंदे साहब का है.
साहेब साहेब संपूर्ण महाराष्ट्राला एक प्रश्न पडलाय.
सब कॅबिनेट आहे. मला प्रश्न पडलाय, तुम्ही मला कॅबिनेटला जायला का देत नाही?
जाऊ दे रे बाबा, त्यांना त्यांना तर नंतर घे ना.
भरत शेठ गोगावले हे सगळ्यात समजूतदार आमदार आहेत.
बाईट चालू आहे, बाईट
भरत शेठ गोगावले येत्या काही दिवसामध्ये आपल्याला मंत्री बनलेले दिसतील.
बाईट चालू आहे, बाईट चालू आहे.
कितने